गावगाड्यातल्या या लोकांना माझं सांगणं आहे, असू द्या, बसू द्या, बसू द्या, बसू द्या, संध्याकाळचा टाइम आहे, चालायचं, बरोबर आहे की नाही? शांत बसा, शांत शांत बसा. बरं का, तुम्हाला आम्हाला जागं राहावं लागेल, तुमच्या आमच्या हक्क अधिकाराची भाषा बोलावी लागेल.
काढ पहिले काढलेली
राजेश टोपे नावाचा माणूस, कारखानदार माणूस, या माणसाने इथं राजेश टोपे, नांदेडला अशोकराव चव्हाण, बीडला आणि कोण, नगरला विखे पाटील, सांगलीला वसंतदादा पाटलाचं सगळं पुढचं पतंगराव कदम, जयंत पाटील, आर आर पाटील, बारामतीला शरद पवार, अजित पवार, हर्षवर्धन पाटील, मग इकडं विखे, कुणाची आणि किती नावं घ्यायची, बरोबर आहे की नाही?
ऑटो राहते ती ऑटो राहते फेसबुकवर काही करून दिसायला दिसत डायरेक्ट लाईव्ह आहे, लाईव्ह फेसबुक लाईव्ह आहे.
शांत बसा. बरं का, आपल्या गावागाड्यातल्या या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे, अरे असू द्या, असू द्या, जाऊ द्या, फक्त शांत बसायला सांगा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे राहून.
बरं का, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आपलं चिन्ह काय आहे सांगा बरं एकदा सगळ्यांनी. काय चिन्ह आहे? काय चिन्ह आहे? किती नंबरला आहे? सगळ्यांना माहिती आहे. पाचशे रुपये हजार रुपयाला आपलं मत विकणार का? पाचशे हजार दोन हजाराला मत विकणार का? पाच हजार दिलं तरी मत विकणार का? बरोबर आहे का? पोर माणसं जागे झाले. आता आता इथं किती माणसं उपस्थित आहेत? किमान दोन तीन हजार माणसं उपस्थित आहेत, बरोबर आहे का? पाच हजार पाच हजार पोरांनी जर मनावर घेतलं आणि पंचवीस मताचं टार्गेट जर त्यांनी ठेवलं, किती मतं होतात? सव्वा लाख. आपला माणूस निवडून येईल का राहील? येणार की नाही? येणार की नाही? गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, वडार, बेरड, बेडर, रामोशी, माझ्या मुस्लिम समाजातील अत्तार, बागबान, तेली, तांबोळी, कासार, मनियार, कोण आहेत ही माणसं? या माणसांच्या हक्काचं, अधिकाराचं या महाराष्ट्रात कोण बोलतंय का? शरद पवार बोलतायत. शरद पवारचा चेला राजेश टोपे बोलतोय. बोलतात. अरे जरांगेच्या त्या अंतरवाली सराटीमध्ये दहा वेळा चकरा मारणारा हा राजेश टोपे आला का तुमच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला? एखादं पत्र लिहिलं का? मग याच्या आमदारकीचा मार्ग आमच्या वाड्या वस्त्या तांड्यावरनं, मोहल्ल्यामधनं, गल्ल्यामधनं, बलुतेदार आलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमाती, कष्टकरी जनता, काबाड कष्ट करणारा माझा समाज, दीनदलित जनता, अरे तुम्ही तुमच्या आमदारकीचा मार्ग माझ्या गावगाड्यातल्या माणसांच्या वाड्या वस्त्यावरून जातो. राजेश टोपे, तुम्हाला जर तुमच्या कारखानदारीचा माज असेल तर हा माज हा माज माझी ही सगळी अठरा पगड जातीची जनता तुमचा उतरवल्या वाचून राहणार नाही. बरोबर आहे. निवडणुका आले की गाड्यांच्या धुरळच्या धुरळ काढत गडी लगेच तमक्या वस्तीचं काय, अमक्या वस्तीचं काय, धनगराचं काय, माळ्याचं काय, कोळ्याचं काय, तिथे किती मत आहेत, कोण वळावळा करते, दोन लाख घे, पाच लाख घे. चतुर्पक्षी असतात आपल्याला. चतुर्पक्षी काय असतं? चतुर्पक्षाची कथा माहिती आहे की नाही? काय असते चतुर्पक्षाची? एक शिकारी असतो, शाकीर शिकारी. काय करतो माहिती आहे का? एक चतुर्पक्षी पाळतो. चतुर्पक्षी पाळल्यावर त्याला रोज खाऊ पिऊ घालायचा, त्याला गोंजरायचं, अंजरायचं, त्याच्याकडून आवाज काढून घ्यायचा, ट्रेनिंग देतो चांगलं. आणि मग तो चतुर्पक्षी बरं का, तो चतुर्पक्षी जंगलात जायचं, जाळं लावायचं, तिथं तो चतुर्पक्षी सोडायचा. मग तो लगेच चू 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 काय त्याचा आवाज असतो तो करतो. आवाज केल्यावर आजूबाजूचे भोळे भाबडे कष्ट करणारे, रानावनात फिरणारे चतुर्पक्षांना वाटतं की आपला आपला भाईबंद अडचणीत आहे, चला आपण जाऊया त्याला वाचवूया.
व्यवस्थित.
मग ते सगळं रानातलं चतुर्पक्षी पटा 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 गोळा होत्यात आणि त्या जाळ्यामध्ये अडकत्यात.
लाईट लाईट जास्त चमकवतो त्याच्यामध्ये एक साईड कॉर्नर घेतो. ठीक
मग लगेच शिकारी येतो, ते जाळं खांद्यावर टाकतो आणि घेऊन येतो आणि त्याची काय करतो, खंडणी करतो, कुर्बानी करतो. तसं आपल्यातलं काही चतुर्पक्षी येत्याल आणि ते काय म्हणतील, अरे यांचं काय आहे, हे काय निवडून येतात का?
बाय पुढे
माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, या भारत देशामध्ये इंदिरा गांधींचा सुद्धा पराभव झाला होता.
गुजरात आणि महाराष्ट्र द्विराष्ट्राचा अनभिषिक्त सम्राट मुख्यमंत्री सका पाटील, त्याचा पराभव जॉर्ज फर्नांडिस नावाच्या कामगार नेत्यानं केला होता. केला होता की नाही? बाबासाहेबाच्या संविधानात तेवढी ताकद आहे, लोकशाहीत तेवढी ताकद आहे. पण तुम्ही आम्ही काय केलं? जाती जातीमध्ये बसलो भांडत. तुम्ही आम्ही काय केलं? सरपंच पदासाठी बसलो भांडत. काय असतं सरपंच झाल्यावर? रस्ता बनव, कुठेतरी लाईट लाव, शाळेचं पत्र उडालं असलं पत्र लाव. काय असतं सरपंच पदात? ही निवडणूक गावातल्या दोन पार्ट्यामध्ये खेळायची निवडणूक नाही.
मागून जा.
ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक विधानसभेची आहे. ज्या विधानसभेमध्ये तुमच्या आमच्या हिताचा कायदा लिहिला जातो, ज्या विधानसभेमध्ये तुमच्या आमच्या खिशातले पैसे गोळा होऊन, कर रूपाने पैसे गोळा होऊन जी तिजोरी भरली जाते मुंबईमध्ये, त्या तिजोरीचं वाटप कसं करायचं हे ठरवण्यासाठी आपला प्रतिनिधी त्या महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे. पंचायतीला भांडलो आम्ही, ग्रामपंचायतीला भांडलो आम्ही, सोसायटीला भांडलो आम्ही, जिल्हा परिषदला भांडलो आम्ही, पण महाराष्ट्राच्या विधानसभेत जायची वेळ येते त्यावेळी हीच माणसं आपल्या पाहुण्या रावळ्यांना तिकीट देतात, आमदार खासदार करतात, निवडून आला की कारखाना देतात, सूतगिरणी देतात, आणि तुम्ही आम्ही मात्र घे झेंडा दे घोषणा, घे झेंडा दे घोषणा, हा टाका सतरंजा.
राजू.
काय चाललंय हे? अरे जरांगे नावाचा माणूस आज येवल्यामध्ये गेला, येवल्यात, आणि काय म्हणतोय भुजबळ साहेबांना? म्हणतोय येवला. अरे जसा आंदोलनाला बसला तेव्हापासून भुजबळ नावाच्या माणसाची त्याला कावीळ झाल्या, कावीळ, बाकी कोण दिसतच नाही. आणि हे राजेश टोपे त्याला जाऊन भेटते रात्रंदिवस. आणि राजेश टोपेला कोण सांगतो तर शरद पवार नावाचा डुप्लिकेट पुरोगामी माणूस, भामटा पुरोगामी माणूस, भामटा. तुम्ही म्हणाल काय बोलतोय हे? बघा ओ बळीराम चाचा, इथं कोण आलं प्रचाराला? उत्तम जानकर. महादेव नाही बरं का, उत्तम उत्तम जानकर. चोर चोरबन एक कारखाना काढला, विकला आणि शेतकऱ्यांच्या शेतावरती कर्ज, करोडो रुपयाचं कर्ज ठेवलं. आता त्या जमिनींचा लिलाव निघालाय आणि तो निवडणुकीला उभा राहिला. आता पुढचा ऐका बरं का, इथं आला होता म्हणून बोलतोय, ते काय एवढं लायकीचं नाही त्याच्यावर बोलायला.
त्या उत्तम जानकरने काय केलं ऐका. तो शरद पवार आणि राजेश टोपे, जयंत पाटील, रोहित पाटील, ऐका रोहित पवार, जो उत्तम जानकरला तुम्ही तिकीट दिले ना तुतारीवर, तो उत्तम जानकर एससीचा डुप्लिकेट सर्टिफिकेट काढून माळशिरसमध्ये निवडणुकीला उभा आहे. आता ऐका, पुढचं ऐका, माळशिरसमध्ये काय म्हणून उभा आहे? एससी म्हणून उभा आहे. आणि घनसावंगीत कशाला आलाय? धनगराचा नेता म्हणून आलाय. भाटेपुरी, तीर्थपुरी, धनगरुला एक कोटले दी, माळीला एक कोटले दी, वंजारी एक कोटले दी, बंजारा एक कोटले दी. आणि काय म्हणून आलाय? धनगराचा नेता म्हणून आलाय. अरे तो नक्की धनगर आहे का एससी आहे ते तर सांग. अरे एससीचं आरक्षण शेड्यूल कास्ट, माझ्या गाव गाड्यातल्या दीन दलित बांधवाला ज्या उत्तम जानकर नावाच्या भामट्यानं खोटं सर्टिफिकेट काढून तो माळशिरसला निवडणुकीला उभा आहे. आणि कुठल्या चिन्हावर मुंडे साहेब? तुतारी. का म्हणलं मी भामटा पुरोगामी नेता शरद पवारांना त्यांनी तिकीट दिलंय, बी फॉर्म दिला त्या उत्तम जानकरला. आणि घनसावंगीत राजेश टोपे नावाच्या भामट्यानं त्या उत्तम जानकर नावाच्या भामट्याला धनगराची मतं फोडायला इथं निवडणुकीला आणलं होतं. ये म्हणा सामने बरं, ये राजेश टोपे या बरं, मी काय बोललो हे जर चुकीचं असेल तर उद्यापासून राजेश टोपेच्या गाडीचा ड्रायव्हर म्हणून काम करेल. थट्टा लावली तुम्ही आमची, संविधानाची थट्टा लावली, आमच्या मताची थट्टा लावली. पुरोगामी नेता जाणता राजा, हे राजेश टोपे ज्या शरद पवारचं वजं वागवतोय ना, शरद पवार ऐका, पुरोगामी नेता जाणता राजा. अरे शरद पवार स्वतः नेता, पोरगी खासदार, पुतण्या अजित पवार उपमुख्यमंत्री, त्याची बायको खासदार, रोहित पवार आमदार, पार्थ पवार पडला निवडणुकीला मावळमध्ये, आणि आता युगेंद्र पवार नावाचा माणूस उभा राहिला. एका घरात किती पद, किती सात काय किती पद घरात? हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे का? असा पुरोगामी नेता होऊ शकतो का? अरे महाराष्ट्रात दोनशे साखर कारखाने आहेत, त्या दोनशे साखर कारखान्यापैकी जरांगे अरे नव्वद टक्के कारखाने तुमचे आहेत. आणि आम्ही मागास झालोया, आम्ही मागास झालोया आणि आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण द्या.
आम्ही मागास झालोया आणि आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण द्या. ओबीसी मधनं आरक्षण, अरे मागासले पण काही मागून मिळतं? अरे त्याला जन्म घ्यावा लागतो. जरांगे, तुम्ही भटके विमुक्त आहात, तुम्ही विजयंती ब मध्ये येता, तुम्ही बलुत्या तालुक्यात मोडता, तुम्ही मेंढपाळीचा व्यवसाय केला, तांड्यावर राहता तुम्ही, तुम्ही नक्की कशात बसता? देऊ की तुम्हाला ओबीसी आरक्षण, पण बसता कशात? धोब्याचा धंदा केला केला का? तुम्ही नक्की कुठल्या मागासवर्गीयाच्यात बसता? अरे आमच्या अनेक पिढ्यांनी सापत्न वागणूक भोगली, अपमान भोगला, गावगाड्यात तुमची सेवा केली. Those are socially backward. अरे बाबासाहेबांना सुद्धा या भारताच्या संसदेमध्ये ओबीसी आरक्षण द्यायला विरोध झाला होता. आता ऐका शांत चित्तानं, आरक्षण म्हणजे काय ते सांगायला लागलो तुम्हाला मी. बाबासाहेबाला काय म्हणले पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, बाबासाहेब बाबासाहेब तुम्ही दलितांना आरक्षण दिलं बरं झालं, तुम्ही आदिवासींना आरक्षण दिलं बरं झालं, पण माळ्याला, साळ्याला, कोळ्याला, तेल्याला, हटकराला, धनगराला, संदेराला, वंजाऱ्याला, बंजाऱ्याला काय आरक्षण देताय? त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संसदेला उत्तर दिलं, गावगाड्यातल्या दलिताला मी कायद्यानं आरक्षण दिलंय, पण डोंगराच्या कुशीला असणारा मेंढपाळ, लहान तांडा, ऊस तोडणारा वंजारी, गावगाड्यातला सुतार, लोहार, कुंभार, परीट या माणसांना सुद्धा मला शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं आहे, निर्णय प्रक्रियेत आणायचं आहे आणि या लोकशाहीमधला सन्मान्य माणूस म्हणून मला त्याला इज्जत द्यायची आहे, म्हणून मी त्यांना रिझर्वेशन देतोय. आम्ही गरीब झालोय आणि आम्हाला आरक्षण द्या. एकोणपैकी बावीस मुख्यमंत्र्यापैकी बावीस मुख्यमंत्री आम्ही मागास झालोय. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी दरवेळच्या विधानसभेमध्ये एकशे ऐंशी आमदार आणि आम्ही मागास झालो. गावातली उपजाऊ जमीन आमची. आप या परिसरात किती कारखाने? दोन तीन तीन कारखाने. कोणाचं आहे? हायत माळ्याचा आहे काय करा? वंजाऱ्याचा आहे काय? धनगराचा आहे का? धनगराचा हाय आहे. तुमच्या कारखान्याला परवानगी मिळाली नाही. अरे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस या महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे येत होता. एक वंजारी समाजाचा माणूस, त्याच्या पहिल्या कारखान्याला परवानगी मिळायला अटल बिहारी वाजपेयी नावाच्या पंतप्रधानाला शपथ घ्यावी लागली.
या माणसाने नाही दिली परवानगी. अण्णासाहेब डांगे नावाचा ग्राम विकास मंत्री होता महा म्हणजे युतीच्या शासनात, नाही कारखाना काढून दिला त्याला शेवटपर्यंत. धनगराचा माणूस मोठा होईल, आपल्या आडवं येईल, आपलं राजकारण अडचणीत येईल. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये आणि कुणाच्या मताच्या जोरावर? आपल्या गावागाड्यातले पन्नास ते साठ टक्के लोक. अरे किती बोलायचं, काय बोलायचं, किती समजावून सांगायचं, अरे बोलायचं, गावातल्या अठरा पगड जातीवर बोलायचं, दीनदलितावर बोलायचं, माझ्या संविधानावर बोलायचं, अरे कशा कशावर तुमच्याशी बोलायचं? या सगळ्या माणसांना आपल्या वाड्या वस्त्यावरती तांड्यावरती जर ही भामटी माणसं मत मागायला आली तर त्यांना मत देऊ नका. मत काय यांच्या नरड्यात टाकायचं आहे? काय फरक पडतो? तुमच्या आमच्या परड्यात टाका, परड्यात कधीतरी उगवल. आरक्षण चॅलेंज करतात, ब्र शब्द बोलत नाही. बाबांनो, खूप काही बोलता येण्यासारखं आहे. या तीर्थपुरी मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना माझा हात जोडून विनंती आहे, सगळ्यांनी हात वर करायचे, सगळ्यांनी, आणि एकच शपथ घ्यायची, माझं मत माझं मत मी हजार रुपये दोन हजार रुपयाला विकणार नाही आणि कुठल्या भामट्याच्या दारूला कुणाच्या आमिषाला बळी पडणार नाही. माझं मत माझ्या स्वाभिमानाला. कशाला? माझ्या स्वाभिमानाला. हात वर ठेवा एक मिनिट. राजसत्ता आणि राजपाट मागून मिळत नसतो, तर तो नेहमीच हिसकावून घ्यायची ताकद गावगाड्यातल्या माझ्या अठरा पगड जातीतल्या लोकांत आली पाहिजे, म्हणून आम्ही निवडणुकीला उभं राहिलोय. अरे वडी गोत्रीमध्ये उपोषणाला बसलो, खरा खाता उपोषणाला बसलो, बळीराम खटके नावाचा माणूस पुढे आला, छातीची ढाल केली. आमचे सत्संग मुंडे साहेब होते, अनेक माणसं होती. आता इथं आमच्याजवळ सतीशराव सतीशराव खरात साहेब उमेदवार आहेत. महात्मा ज्योतिराव फुले म्हणायचे, सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. तुमचं आमचं काय झालं? तुमच्या आमच्या हातात कठोरा दिलाय, कठोरा. अठरा पगड जातीच्या हात जाती जातीत भांडणं. आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला स्कॉलरशिप द्या.